लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेची जबाबदारी ही अत्यंत महत्त्वाची असून पत्रकारितेत होणाऱ्या बदलाचं आवाहन स्वीकारून पत्रकारांनी देखील बदल स्वीकारला पाहिजे. सध्या डिजिटल युग असल्याने त्यात मागे rahata कामा नये, म्हणूनच युगाची पावले ओळखून स्वतःला तयार केलं पाहिजे. जो आव्हानांचा स्वीकार करेल, तो गुणात्मकता जोपासेल, तोच भविष्यात टिकणार, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार भास्कर कदम यांनी आयोजित कार्यक्रमात केलं. 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित नांदगाव मनमाड मराठी पत्रकार संघाच्या वतीनं नांदगाव येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार भास्कर कदम हे होते. पत्रकार संघाचे अध्यक्ष अमोल खरे, ज्येष्ठ पत्रकार नरेश गुजराती, अशोक परदेशी, मारुती जगधने, प्राध्यापक सुरेश नारायणे, जगनराव पाटील, नरहरी उमरे, सोमनाथ घोंगाणे आदी उपस्थित होते. यावेळी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. पत्रकार संघाचे अध्यक्ष अमोल खरे यांनी प्रास्ताविकात पत्रकार संघाचा आढावा घेऊन मराठी पत्रकारितेतील बदलांचा मागोवा घेत वेगळेपण जपणाऱ्या व स्पर्धेत गुणात्मकदृष्ट्या आघाडीवर असलेल्या पत्रकारच टिकू शकतो असं सांगत मार्गदर्शन केलं. 28 जानेवारी रोजी होणाऱ्या पत्रकार दिनाचं नियोजन विशद केलं. ज्येष्ठ पत्रकार अशोक परदेशी यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची दर्पण पत्रकारिता डोळ्यासमोर ठेवून तशी आदर्शवत पत्रकारिता आजच्या पत्रकारांनी करावी. विविध उदाहरणं देत सत्य परिस्थिती जनतेसमोर मांडणं गरजेचं असल्याचं आवाहन केलं. ज्येष्ठ पत्रकार नरेश गुजराती यांनी पत्रकारितेत दरवर्षी बदल होत असतात, पत्रकारितेतील सद्य परिस्थिती व मागील परिस्थिती हा बदल विशद केला. पत्रकार म्हणून काम करत असताना पत्रकारांना येणारे अनुभव व समस्याही विशद केल्या. ज्येष्ठ पत्रकार जगनराव पाटील यांनी स्पर्धेचं युग असल्याने आपणही त्याबरोबर चाललं पाहिजे असं आवाहन केलं. ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुरेश नारायण यांनी पत्रकार हा समाज प्रबोधन करत असतो. ज्यावेळी पत्रकारावर अन्याय होतो त्यावेळी समाजाने त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे असं आवाहन केलं. यावेळी अनेक मान्यवरांचा आणि पत्रकारांचा सत्कार झाला. कोषाध्यक्ष निलेश वाघ यांनी नांदगाव मनमाड मराठी पत्रकार संघाचा मागील वर्षाचा जमा खर्चाचा आढावा सादर केला. त्याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन ज्येष्ठ पत्रकार मारुती जगधणे यांनी तर सूत्रसंचलन संघटक प्रमित आहेर, आभार सरचिटणीस संदीप जेजूरकर यांनी मानले. यावेळी अशोक बिद्री, बाबासाहेब बोरसे, ज्ञानेश्वर दुकळे, संजय मोरे, अनिल आव्हाड, राजेंद्र जाधव, रामदास सोनवणे, सोमनाथ तळेकर, गणेश केदारे, उपाली परदेशी, आनंद बोथरा, विशाल मोरे, अनिस शेख, निलेश्वर पाटील, निखिल मोरे, गोरख निकम, नाना आहिरे, योगेश मस्के, नामदेव मवाळ यांच्यासह विविध वृत्तपत्र वृत्तवाहिनीचे पत्रकार उपस्थित होते. यावेळी नागापूर ग्रामपंचायतीचे सरपंच राजेंद्र पवार, हिसवळचे उपसरपंच संजय आहेर यांनी पत्रकारांचा सत्कार केला. Star 24 Fast News Rajendra Jadhav, Nandgaon.